नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवतो. तर त्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये एक विहीर बांधलेली आहे. तर त्यांनी विहिरीमध्ये एक जिना तयार केलेला आहे. तर त्यांनी जो जिना तयार केलेला आहे त्याचा पूर्ण पैसा वेस्ट केलेला आहे. कारण का, तर त्याला जिना करण्यापेक्षा जर त्यांनी 16 mm 12 mmचे जर कड्या जर तयार केल्या असत्या आणि आपली जे कंगणी असते 1.5 फुटाची असते एक कंगणी, तर त्या कंगणीच्या जॉईंटवरती गाला पाडून जर आपण तिथं एक कळी जर ठेवली असती तर त्याला 10 ते 12 फूट बांधकाम जर असलं त्याला तर 6 ते 7 फूट, 6 ते 7 कळ्या लागल्या असत्या. तर त्याचं 1000 ते 1200 रुपयामध्ये त्याचं काम झालं असतं. परंतु त्याने जिना तयार केला आणि त्याला जिन्यामध्ये नुकसान पण आहे. एखाद्या वेळेस त्याच्या शेतामध्ये जर मजूर कामाला आला तर तो मजूर काय करू शकतो, तो पाण्यामध्ये विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी जर उतरला तर एखाद्या वेळेस तिथं शेवाळे जर असलं तर त्याचा पाय स्लिप होऊ शकतो आणि एखाद्या वेळेस त्याला पोहता येत नसेल तर तो पाण्यामध्ये जर पडला तर तो बुडू पण शकतो. तर जिना काही धोकेदायक पण आहे शेतकऱ्याला. तर आपल्याला मोटर जर काढण्याची गरज जर भासली भावांनो, तर आपण शेतकरी हे विहिरीवरती आपण खराडी ठेवत असतो. तर आपण मोटर जर काढण्याची गरज भासली तर आपण खराडीहून पण मोटर काढू शकतो. आणि जर आपल्या शेतामध्ये लाईट नसली तर आपण पाणी जर काढण्याची गरज भासली तर आपण पाणी पण खराडीहूनच काढू शकतो. परंतु जिन्यामध्ये वेस्ट पैसा घालण्यापेक्षा शेतकऱ्यांनी शेतामध्ये शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा आणि आपला जो पैसा जिन्यामध्ये वेस्ट करण्यापेक्षा आपण जर इथं जर आपण हे इन्व्हेस्टमेंट काही केलं, याच्यामध्ये जर पैसा आपला गुंतवणूक जर केली आपण शेळीपालन कुक्कुटपालनमध्ये तर आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी पैसा वेस्ट करण्यापेक्षा आपण गुंतवणूक करायला पाहिजे. तर जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी भावांनो.